महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होऊ दे, अरूणभाई दुधवडकर यांचे दत्तप्रभूंना साकडे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्जमुक्ती होऊन सातबारा कोरा होऊ दे यासाठी कोल्हापूर जिल्हा शिवसेना संपर्क प्रमुख अरूणभाई दुधवडकर यांनी नृसिंहवाडी येथे दत्तप्रभूंच्या चरणी अभिषेक करून साकडे घातले. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची शेतकऱ्यांच्या विषयी असलेली मनोकामना पूर्ण व्हावी यासाठी कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुख अरूणभाई दुधवडकर यांनी गुरुवारी सकाळी सात वाजता श्री दत्तप्रभूंना अभिषेक घालून साकडे घातले. राज्य सरकारला सद्बुद्धी दे असे सांगून शेतकऱ्यांना कर्जमुक्ती मिळावी अशी प्रार्थना केली. यावेळी कोल्हापूर जिल्हा शिवसेना प्रमुख मुरलीधर जाधव, आमदार उल्हास पाटील, उपजिल्हा प्रमुख मधुकर पाटील, शिरोळ तालुका प्रमुख सतीश मलमे, सौ मंगल चव्हाण, सौ रेखा जाधव, युवा सेनेचे प्रतीक धनवडे, माजी नगराध्यक्ष वैभव उगडे, साजिदा घोरी, राजू आवडे, जुगल गावडे, सूरज भोसले, संतोष धनवडे, प्रतीक खोचरे, सयाजी चव्हाण, महेश बोहरा यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी नृसिंहवाडीहून सुनील संगपाळ.